मेळाव्याला मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आपल्यासोबत नेते आहेत bacchu kadu, यांच्याशी आपण बोलूयात. काय सांगाल दादा, आज उत्स्फूर्त असा प्रतिसाद तुम्हाला मिळालेला आहे?
खरं तर ठराविक पदाधिकाऱ्यांना आम्ही बोलावलं होतंय आणि कार्यकर्त्यामध्ये प्रचंड उत्साह आहे आणि हा उत्साहच खरं तर जो अतिशय शेवटचा घटक आहे त्याला न्याय देण्याचं काम म्हणजेच ही निवडणूक त्या पद्धतीनं समोर घेऊन जाणार आहे. मी सगळ्या कार्यकर्त्यांना नतमस्तकही होतो आणि ही शेवटच्या माणसाची लढाई अधिक मजबूतीनं आम्ही लढू असा आत्मविश्वास पण बाळगतो.
तुम्ही प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असं म्हटले होते आणि ही निवडणूक नसून लढाई आहे असं म्हणतात.
नाही, बरोबर आहे, कारण की गेल्या 75 वर्षाची मळमळ जर दूर करायची असेल तर हे आंदोलनाच्या माध्यमातून नवीन चळवळ निर्माण करायची आहे आणि ही चळवळ परिवर्तन आणल्याशिवाय राहणार नाही.
दुसरा विषय आहे की विरोधक तुम्हाला म्हणतात वोट काटण्यासाठी आहे, कोणी म्हणतं भाजपची बी टीम आहे, त्यांना काय उत्तर द्याल तुम्ही?
मला असं म्हणायचं आहे का, जेव्हा भाजप आणि काँग्रेस लढत होती देशात तेव्हा शिवसेना तिसरीच होती, केजरीवाल तिसरेच होते, ममता बॅनर्जी तिसरीच होती, मग ते सत्तेत आहे ना. तुमचे सगळे अंदाज चुकेल आणि आम्ही सत्तेत येईल.
तुम्ही केजरीवालांचं स्तुती केलेली आहे, चांगला मुख्यमंत्री त्यांना मिळाला असं देखील बोललंय, तर दुसरीकडं ते सध्या ते तुरुंगात आहे.
मला असं वाटतं जाणून बुजून फसवलेली व्यवस्था आहे ती भाजपच्या सिस्टीममध्ये फसलेलं आहे, प्रत्यक्षात ते फसले नाही.
तुम्ही युतीतून बाहेर पडले, तुम्हाला भीती नाही वाटत?
मला भीती वाटायचं काही कारण नाही आणि आमच्या पाठीमागं मागं पुढं कोण नाही आहे. मला मायनं मुद्दामून बच्चू ठेवलं आणि आडनाव आमचं कडू आहे, त्याच्यानं भीतीचं काही कारण नाही.
सकाळपासून आम्ही सर्व कार्यकर्त्यांचं त्यांचे मतं जाणून घेत होतो. तुमचे घटक पक्ष जेवढे आहे सोबतचे त्या सर्वांमधून एक सूर निघालेला आहे की मनोज जरांगे पाटलांनी देखील तुमच्यासोबत यायला पाहिजे आणि तुम्ही गेल्या अनेक महिन्यांपासून आंदोलन हाताळतायत, जरांगे पाटलांसोबत चर्चा केली आहे.
या बाबतीत संभाजीराजे हे त्या संपर्कात राहील. मी कुठल्याही मोठ्या नेत्याच्या संपर्कात राहणार नाही. माझ्याकडे जबाबदारी आहे जनतेच्या संपर्कात राहायची.
पण तुम्हाला वाटतं का जरांगे पाटलांनी देखील यावं म्हणून?
मला वाटते आखरी जे जे येईल त्याचं त्याचं स्वागतच करू.
पुढचा मेळावा किंवा पुढची सभा कुठे असणार आहे?
ते अजून निश्चित नाही. ठीक.
हे होते आमदार bacchu kadu. कॅमेरा पर्सन सुमित सह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.